SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. उमरगा बनतोय गुन्हेगारीचा अड्डा, शहरात दहशतीचे वातावरण. शहरातील विद्यालय ते साने गुरुजीनगर भागातील नागरिकांच्या खासगी गाड्यांच्या काचा फोडून नासधूस करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न गुंड प्रवृत्तीच्या अज्ञात युवकांनी केल्याची घटना घडली असून या परिसरातील नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. जवळपास प्रत्येकाच्या घरासमोरील वाहनाची नासधूस झाल्याचे यावेळी दिसून आले. या भागातील 25 ते 30 वाहनांच्या काचा फोडून काही घरावर दगडफेक झाल्याचेही येथील नागरिकांनी सांगितले. दिनांक 18 मे रोजीच्या पहाटे 1 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत हा प्रकार झाला असावा असे काही लोकांनी सांगितले. तर अशा गुंड प्रवृत्तीच्या युवकांच्या मुसक्या आवळून वेळीच यावर आळा घालण्यात यावा अशी मागणी या भागातील नागरिकांनी उमरगा पोलीस निरीक्षक DB Parekar यांची भेट घेऊन विनंती केली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक पारेकर यांनी लागलीच विशेष पथक या कामी लावले असून संबंधित अज्ञातांना पकडून कारवाई करू असे सर्व नागरिकांना आश्वासन दिले आहे. यावेळी जावेद पटेल, देवाप्पा सूर्यवंशी, RL Chavan, Sanjay Mane, Dagdu Birajdar, Ranjit Katke, Ashish Patil, advocate Vyankat Mali, Balaji Ingale आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. Anand Bagal, SAMATASURYA NEWS report, Umarga.